गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज पालघरच्या बोईसर पोलिसांकडून मॉक ड्रिल आणि रूट मार्च काढण्यात आला. यंदाचा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं असून यानंतर गणेश विसर्जन केल्या जाणाऱ्या रस्त्यांवरून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी बोईसर पोलिसांकडून सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलं असून गणेशोत्सव काळात नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील पालघर पोलिसांकडून करण्यात आलं.
आजची आमची ही पोलीस प्रशासनाच्या वतीने मॉब डिस्पर्सलची ड्रिल घेण्यात आली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न योग्य प्रकारे हाताळले जावा आणि आगामी जो गणेशोत्सव आहे, राज्यस्तरीय महोत्सव म्हणून आपण यावर्षी साजरा करतोय, तो शांततामय आणि नागरिकांना कुठलाही अनुचित प्रकार न घडता किंवा कुठलाही त्रास न होता साजरा व्हावा याच्यासाठीचा मॉब डिस्पर्सल ड्रिल आणि रूट मार्च हा करून आम्ही जो विसर्जन मार्ग आहे त्या विसर्जन मार्गाची रूट मार्च करून त्याची पाहणी करून जनतेला याबाबत शाश्वती देतोय की पोलीस प्रशासन आगामी गणेशोत्सवासाठी संपूर्ण प्रिपेअर्ड आहे आणि त्यासाठी योग्य ते प्रिपरेशन आणि ड्रिल, मॉक ड्रिल वगैरे झालेले आहे.